तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना म्हणजे थकीत शेतकऱ्यांना दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये कर्जमुक्ती करण्यात आली. मात्र नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना यापासून वंचित ठेवण्यात आले आणि अशा शेतकऱ्यांना नियमित परतफेड करणाऱ्या कर्जांची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयांचे लाभ देण्यात आले. मात्र यापासूनही काही शेतकरी वंचित राहण्यात आले होते. मात्र आता अशा शेतकऱ्यांना म्हणजे चौदा लाख खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपयांची रकमेची वाटप करण्यात येणार आहे. यासाठी पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्यांचे प्रमाणीकरण करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना देण्यात आले. सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन सहकार विभागामार्फत करण्यात आले आहे. अशा जे काही उर्वरित पात्र शेतकरी आहेत त्यांनी आपले सहकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाच्या मार्फत करण्यात आले आहे. संबंधित बँकांनीही खातेदारांना याबाबत कळवावे असे निर्देश सहकार विभागाने दिले आहेत. पीक कर्जांची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ प्रोत्साहनपर लाभ देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याच माध्यमातून एकोणतीस जुलै दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाद्वारे अंमलबजावणी करण्यात आली. सन दोन हजार सतरा अठरा, सन दोन हजार अठरा एकोणीस आणि सन दोन हजार एकोणीस वीस या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात कर्जांची परतफेड करणाऱ्या नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल पन्नास हजार रुपयापर्यंतचा रकमेचा प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येत आहे. या योजनेची अंमलबजावणी महा I T I मार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येत असल्यामुळे या योजनेअंतर्गत जे काही शेतकरी उर्वरित राहिले आहेत त्यांना आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन या विभागामार्फत देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्यांची माहिती या योजनेच्या पोर्टलवर सादर केली. त्यामुळे चार लाख नव्वद हजार कर्ज खाती आय कर्ज खाती आयकरदाते, पगारदार व्यक्ती आदी कारणामुळे अपात्र ठरली, तर साधारण आठ लाख एकोणपन्नास हजार कर्ज खाती पीक कर्जांची तीन आर्थिक वर्षापैकी एकच वर्ष कर्ज परतफेड केल्यामुळे ते अपात्र ठरले आहेत आणि पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले. प्रमाणीकरण झालेल्या शेत कर्ज खात्यापैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यांची पाच हजार दोनशे बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली. त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार कर्ज खात्यांचे पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचे वितरणही करण्यात आले आहे. आणि त्याच माध्यमातून सहकार विभागाने असे कळवले आहे की जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्यांना आधार प्रमाणीकरण करून आपल्या कर्ज खात्यामध्ये प्रोत्साहनपर लाभ पन्नास हजार रुपयांची रक्कम मिळवून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.